आज 23 मार्च रोजी परभणी शहरातील व्यंकटेश मंगल कार्यालयात भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख पदाधिकारी मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यास प्रमुख मार्गदर्शक म्हणून भाजपा प्रदेश सरचिटणीस संजय केनेकर यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून विजय वरपुडकर, बाबासाहेब जामके, डॉक्टर केदार खटिंग, मोहन फड, बाळासाहेब जाधव, डॉक्टर सुभाष कदम, अक्षय डहाळे, सलीम इनामदार, दिनेश परसावत, मोहन कुलकर्णी, प्रमोद वाकडकर, राजेश देशमुख, मुंजाचे गोरे, भीमराव वायवळ, रामदास पवार, प्रभावती अन्नपूर्णे. या कार्यक्रमाचे निमंत्रक विधानसभा प्रमुख आनंद भरोसे हे होते. यावेळी भरोसे बोलताना म्हणाले की बूथवरील बूथ प्रमुख, ग्रामीण आणि शहरी यांची जबाबदारी महत्त्वाची आहे. प्रत्येकाने आपल्या बूथवरून जास्तीत जास्त मतदान करून घ्यायचं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशभरातील नागरिकांना विविध योजना दिल्या आहेत. भाजपने दिलेला वचननामा पूर्ण केला आहे. राम मंदिर असेल, 370चा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगारीचा प्रश्न असेल, हे पूर्ण करण्याचे काम मोदींनी केले आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आमदारांना भरघोस निधी दिला आहे व विकास कामे झाली आहे व ही लोकसभेची लढाई आपल्या सर्वांना जिंकणे अत्यावश्यक आहे. यावेळी ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर मार्गदर्शन करताना म्हणाले की आज दिसून आले की परभणीचा भाजपची ताकद किती मोठी आहे. परभणीच्या खासदारांनी काय कामे केली आहेत हे त्यांना दाखवा. आपल्याला उमेदवार कोण आहे याची काळजी करू नका. आपल्याला मोदींना पुन्हा प्रधानमंत्री करायचे आहे. पैशासाठी सत्ता आणि सत्तेसाठी पैसा हेच धोरण विरोधकांचे आहे. खासदार हा माणूस कोणाचाच नाही आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांचे मार्गदर्शन लाभले आणि या कार्यक्रमास भाजपच्या सर्व बूथ प्रमुख आणि प्रमुख पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
हा कार्यकर्ता मेळावा 400 पार का नारा पार व्हावा या भूमिकेतून भरवलेला आहे.
सर, बूथ लेवलवरून सगळ्या जिल्ह्यात लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, बिगुल वाजलेले आहे, सगळेच कार्यकर्ते कामाला लागले. परभणीची जागा अजूनही निश्चित झालेली नाही, पुण्या गटाला सुटणार आहे, कुठून सुटणार, कसं?
परभणी जागा निश्चित झालेली आहे. नरेंद्र मोदी आमचे उमेदवार आहेत आणि नरेंद्र मोदी निवडून येण्यासाठी मग तो उमेदवार कोणाचाही असो, कमळाचं नेतृत्व सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळे उमेदवार कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही ठिकाणाचा असो, मोदी हे आमचे नेते आहेत, मोदी हे आमचे उमेदवार आहेत, मोदी हे आमचे निवडून आलेले खासदार.
रेडी.